नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राची कला व परंपरा जपताना बालमनावर संस्कार करत कलासक्त पण सशक्त पिढी घडवण्याचे कार्य गेली अनेक वर्षे बालरंगभूमी परिषद करत आहे. त्याच अनुषंगाने यंदा बालकांसाठी लोककला महोत्सवाचे आयोजन परिषदेच्या वतीने करण्यात आले होते. लोककलांचा प्रगल्भ वारसा असलेल्या महाराष्ट्रात लोककलांना ऊर्जितावस्था प्राप्त व्हावी यासाठी परिषदेने स्वतःची एक स्वतंत्र भूमिका स्वीकारली आहे. केवळ महोत्सवी किंवा मनोरंजनात्मक स्वरूप न ठेवता ही लोक चळवळ व्हावी, लोककलांची माहिती व महती बालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवताना गायन, वादन, नृत्य क्षेत्रात ज्ञान आणि कौशल्य प्राप्त करण्याची संधी मुलांना प्राप्त व्हावी या हेतूने परिषदेने महोत्सवात लोककला प्रशिक्षण व सादरीकरण या अशा दोन टप्प्यावर आयोजनाचा घाट घातला आहे. जिल्हानिहाय आयोजन होणाऱ्या या महोत्सवात प्रारंभिक लोककला प्रशिक्षण कार्यशाळा तर दुसऱ्या टप्प्यात लोककला सादरीकरण होईल. यातून सबंध महाराष्ट्र एकाच वेळी बालगोपाळांच्या लोककलांनी दणाणून जाईल. खऱ्या अर्थाने जल्लोष लोककलेचा होईल. यात महाराष्ट्रातील तमाम शाळा, संस्था, शिक्षक, विद्यार्थ्यांना विनम्र आवाहन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर सबंध सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपली कला सादर केली. हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर, बालरंगभूमी परिषद सोलापूर, दिनांक 31 ऑगस्ट 2024 एकल गायन, एकल वाद्य व समूह गायन, वेळ दुपार 2 ते रात्री 9. दिनांक 1 सप्टेंबर 2024 एकल नृत्य, समूह नृत्य व पारितोषिक वितरण, वेळ दुपारी 2 ते रात्री 9 या वेळेस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्रातील लोककलांचा परिचय येणाऱ्या पिढीस होण्यासाठी जल्लोष लोककलेचा या महोत्सवाचे आयोजन केले गेले होते. लोककलेला सर्वदूर पोहोचवून त्याच्या विस्तारासाठी हा महोत्सव मैलाचा दगड ठरेल असे प्रतिपादन अभिनेत्री नीलम शिर्के यांनी कार्यक्रमाप्रसंगी केले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था बालरंगभूमी परिषदेच्या जल्लोष लोककलेचे उद्घाटन सिने व नाट्य अभिनेत्री व बालरंगभूमी परिषद मुंबई अध्यक्ष नीलम शिर्के यांच्या हस्ते हुतात्मा स्मृती मंदिर येथे झाले. याप्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश अलगुरवार, आसिफ अन्सारी, धनंजय जोशी, तेजस्विनी कदम, वैभव जोशी, अतुल आळमेळकर, विद्या काळे, विजय साळुंके, सुमित फुलमामडी, अर्चना अडसूळ, अमृता भानप, ज्योतिबा काटे, ज्येष्ठ नाट्य कलावंत मीरा शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली शहापूरकर यांनी केले तर आभार मिलिंद ठोंबरे यांनी मानले.
जय महाराष्ट्र. माझे नाव आयुष आनंद धुपसागरे आहे. मी हरिबाई शाळेमध्ये शिकत आहे. आज आम्ही इथे पोवाडा सादर केला आहे. आम्हाला पोवाडा, मी त्या पोवाड्यातला मी शाहीर होतो. त्यामुळे मला या मंचाने संधी दिल्यामुळे मी धन्यवाद म्हणतो.
या मंचाने आम्हाला संधी दिली याबद्दल धन्यवाद. कारण असं मुलांना प्रोत्साहन दिलं की त्यांना म्हणजे असं त्यांचा कलागुणांना वाव दिला की त्यांना एक असा जोश येतो पुढे म्हणण्यासाठी.
या मंचाने आम्हाला पोवाडा म्हणायला दिला ह्याच्यासाठी धन्यवाद आणि असलेच कॉम्पिटिशन येत राहावं अशी आमची विनंती.
खूप छान वाटलं, कारण इतर विद्यार्थ्यांना पण आपली कला दाखवता येते आणि हे म्हणजे हे हुतात्मा स्मृती मंदिर सगळ्या जिल्ह्यात पाहिजे, कारण सगळ्यांना आपली कला दाखवण्यात येते आणि शाळेत पण हे पाहिजे की इकडून आपण येण्यासाठी आपण बोललं पाहिजे.
आणि गाण्यासाठी समूहगीत, समूहगीत.
समूहगीत, ठीक आहे. या ठिकाणी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुमच्या कलेला वाव देण्यासाठी या ठिकाणी हा मंच जो उपलब्ध करून दिला आहे त्याबद्दल काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान, म्हणजे आपलं हुनर दाखवू शकतो आपण इथे येऊन.
कलागुण.
छान वाटले, कला वगैरे आपण आपली सादर करू शकतो बाहेर येऊन असं.
कुठून आलात आपण?
Modern high school.
Modern high school.
ते खूप चांगलं आहे, म्हणजे इथं वेगवेगळे लोक येऊन सगळं सादर करू शकतात, वेगवेगळी शाळा येऊन, असं खूप चांगलं मंच आहे. हा सगळ्यांसाठी तर हा पाहिजे, सगळ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात हा पाहिजे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.